नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे दिशा इनिशिएटिव्ह या प्लॅटफॉर्ममध्ये. आज आपण दादोबा पांडुरंग तर्खडकर हा विषय शिकणार आहोत, हे समाज सुधारक शिकणार आहोत, कारण की परीक्षेच्या दृष्टिकोनातून अगदी महत्वाचे टॉपिक आहे हे तुम्हाला लक्षात घ्या. पुढे बघा रे, त्यांचा जन्म कधी झालेला आहे? नऊ मे अठराशे चौदा रोजी त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांचं जन्मस्थळ तर्खड, वसई, जिल्हा ठाणे या ठिकाणी झालेला आहे. ठीक आहे. तर्खड या नाव गावावरून त्यांचे आडनाव तर्खडकर झालेले होते. दादोबांना दोन भाऊ होते, एक होते भास्करराव, दुसरे होते आत्माराम. आलं लक्षात? त्यांचे वडील मुंबईत हा ना जमशेदजी जिजाबाई हा ना बाट बाटलीवाला यांच्या पेढीवर चाकरी करत होते. लक्षात घ्या. कोणाचे वडील रे? दादोबांचे वडील. त्यांना दोन भाऊ होते, एक भास्करराव आणि आत्माराम. हे लक्षात घ्या, कारण की प्रार्थना समाजामध्ये आपल्याला ते लक्षात येतात. त्यांच्या घरात धार्मिक वातावरण होते. ठीक आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर प्राथमिक शिक माध्यमिक शिक्षण बॉम्बे नेटिव्ह नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीमध्ये त्यांचा माध्यमिक शिक्षण झालेलं आहे. ओके, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीमध्ये त्यांचा काय झालेला आहे? माध्यमिक शिक्षण झालेलं आहे. त्यांना उर्दू, पर्शियन, गुजराती, तामिळ, तेलुगू या भाषा अवगत होत्या. कोणते कोणते रे? उर्दू, पर्शियन, गुजराती, तमिळ, तेलुगू या भाषा त्यांना काय होत्या रे? अवगत होत्या. शिक्षण घेत असताना त्यांचा मराठी व्याकरणासंबंधित ग्रंथ आहे तो त्यांनी प्रकाशित केलेला होता, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर अठराशे पस्तीस मध्ये ते जावरा संस्थानाच्या नवाबाचे शिक्षक होते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कुठले रे? कुठले रे? ते जावरा संस्थानाच्या नवाबाचे शिक्षक होते. शिक्षक म्हणून त्यांनी नोकरी पत्करलेली होती. ठीक आहे, मावळा प्रांतामध्ये, हा ना, माळवा प्रांतामध्ये, हे लक्षात घ्या. अठराशे चाळीस मध्ये एल्फिन्स्टन इन्स्टिट्यूट मध्ये असिस्टंट टीचर म्हणून त्यांनी नोकरी स्वीकारलेली होती, ते रुजू झालेले होते. ते मुंबई पालिकेचे अनेक वर्ष काय होते? सदस्य होते. मोरोपंतांच्या केकावलीवर त्यांनी लिहिलेल्या यशोदा पांडुरंगी ही टीका म्हणजे मराठी समीक्षेची खरी सुरुवात त्यांनी केलेली आहे. पुन्हा एकदा सांगतो की मोरोपंतांच्या केकावलीवर त्यांनी लिहिलेल्या यशोदा पांडुरंगी ही टीका म्हणजे मराठी समीक्षेची खरी सुरुवात हे त्यांनी इथं केलेली आपल्याला दिसतं. म्हणजे टीका केलेली होती. त्यांचे कार्य जर बघितलं बघा रे, बावीस जून अठराशे चौवेचाळीस ला मानव धर्म सभा सुरुवात केलेली होती. कुठे रे? सुरत या ठिकाणी दादोबा पांडुरंग तर्खडकरांनी मानव धर्म सभा हे स्थापन केलेली होती. एक सप्टे एक सप्टेंबर अठराशे अठ्ठेचाळीस ला ज्ञान प्रसारक सभा त्यांनी स्थापन केलेली होती. यामध्ये दादोबा असतील, ठीक आहे, हे महत्वाचे व्यक्ती आपल्याला सांगता येतात. त्याचबरोबर ज्ञान प्रसारक सभा हे विकसित विकसित कोणी केली होती? भाऊदाजी लाड.
यांनी ते विकसित केलेली होती, हे लक्षात घ्या. हा प्रश्न आलेला आहे आयोगाचा. ठीक आहे. एकतीस जुलै अठराशे एकोणपन्नास ला परहंस सभा ही गुप्त सभा होती, हा, हे लक्षात घ्या. आणि हे सभा नष्ट झाल्यामुळे त्यानंतर त्यांनी काय केलेलं होतं रे? प्रार्थना समाज अठराशे सदुसष्ट रोजी आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी ते स्थापन केलेली होती, तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. कोणाच्या प्रेरणेवरून रे? केशवचंद्र सेन यांच्या प्रेरणेवरून. बरं, ठीक आहे, लक्षात घ्या. मानव धर्म सभा स्थापना बावीस जून अठराशे चौवेचाळीस रोजी सुरत येथे भरलेली होती. ठीक आहे. अध्यक्ष कोण होते? दादोबा पांडुरंग तर्खडकर होते. ठीक आहे. त्याच्यानंतर कार्यवाहक म्हणून कोण होते? दुर्गाराम मंछाराम, हे लक्षात घ्या. सदस्य म्हणून दीनमणी शंकर दलपतराय, मोतीराम दलपतराय आणि दामोदर दास हे लोक तीन त्यामध्ये आपल्याला सदस्य सांगता येतात, हे महत्वाचं आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर पुढे मानव धर्म सभेचे काही सात मूलभूत तत्वे होते, ते बघा. ईश्वर एकच आहे, ठीक आहे. मानव जातीचा है ना, मानव जातीचा धर्म एकच आहे, सर्व मानवाची जात एकच, माणसाची पात्रता जन्माने नाही तर गुणाने होते. आलं का लक्षात? कशाने होते रे? माणसाची पात्रता हे जन्माने नसून तो कसा दिसतो, तो कसा राहतो याला महत्व नसून त्याच्यामध्ये काय आहे हे आपल्याला महत्वाचा ठरत असतो. विवेकाला अनुसरून कर्मे, ईश्वर प्राप्तीसाठी भक्ती, ठीक आहे. त्याच्यानंतर सन्मार्गानेच सदाचाराने शिक्षण घ्यावे, अंधश्रद्धेचा नकार, मूर्तीपूजा मान्य नव्हतं, जादूगर व मांत्रिक विरुद्ध मोहीम, जाती संस्थेला त्यांचा विरोध होता, बालविवाहाला त्यांचा विरोध होता, समानतेवर मानव मानव धर्मावर त्यांचा विश्वास होता, विधवा पुनर्विवाहाला त्यांनी काय केलेलं आहे रे? प्रोत्साहन केलेलं आहे, धर्मांतर केलेल्या त्यांना आपल्या हिंदू धर्मात पुन्हा प्रवेश द्यावं यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. या सभेने एकेश्वरवादाचा पुरस्कार केलेला आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. सभेच्या प्रचारासाठी दादोबांनी धर्म विवेचन हा ग्रंथ लिहिलेला आहे. म्हटलं होतं मी तुम्हाला मगाशी, मानव धर्म सभेमध्ये धर्म विवेचन हा ग्रंथ खूप महत्वाचा आहे, त्यांनी तो लिहिलेला होता आणि यावर आयोग प्रश्न विचारतो, विचारलेला आहे. समजले का? दोन हजार एकवीसच्या combine P S I S T ला प्रश्न आलेला होता, तो ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. सभेच्या येणाऱ्या अपुऱ्या संख्येच्या प्रभावामुळे मानव धर्म सभा हे बंद झालेली होती. अठराशे छेचाळीस मध्ये बाळशास्त्री जांभेकरांच्या मृत्यूनंतर त्यांच्या जागी ट्रेनिंग कॉलेजचे संचालक म्हणून त्यांची नियुक्ती झालेली होती. कोणाची आहे? जांभेकरांच्या जागी दादोबांची, लक्षात घ्या. त्यानंतर ज्ञान प्रसारक सभा, ठीक आहे, ज्ञान प्रसारक सभा वगैरे. स्थापना एक सप्टेंबर अठराशे अठ्ठेचाळीस ला मुंबई येथे स्थापना झाली. अध्यक्ष स्वतः दादोबा पांडुरंग तर्खडकर होते. आणि ह्या सभेला विकसित कोणी केलं रे? तर डॉक्टर भाऊदाजी लाड यांनी विकसित केलं होतं, मगाशी बघितलं आपण. आणि सदस्य कोण होते त्यामध्ये? विश्वनाथ मंडलिक होते, गोविंद माडगावकर असतील आणि न्यायमूर्ती रानडे आपल्याला सांगता येतं त्यांनी संशोधनात्मक लेख यामध्ये वाचलेले होते. ठीक आहे, त्यानंतर पुढे ज्ञान प्रसारक सभेचे काय आपल्याला सांगता येतात उद्देश काय होता? ज्ञानाचा प्रसार करणे, सामाजिक जागृती घडवून आणणे, हा त्या संस्थेचे काय होते रे उद्देश होते. त्यानंतर परमहंस सभा, परमहंस सभा हा ना, परमहंस सभा बघूया. स्थापना अठराशे एकोणनव्वद ला मुंबई या ठिकाणी झालेली होती. त्याचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाळ रामकृष्ण जयकर. बघा रे, आता लक्षात घ्या, आता प्रत्येक सभेचे अध्यक्ष किंवा संस्थापक आपल्याला दादोबा सांगता येतात, बरोबर आहे. पण या परमहंस सभेचे अध्यक्ष कोण होते रे? डॉक्टर बाळकृष्ण जयकर. असंच काहीतरी हुडकून प्रश्न आणतो आयोग, म्हणजे त्याचे अध्यक्ष वेगळे, आलं लक्षात, तशा पद्धतीचा आहे. आणि याचे सदस्य जर बघितलं तर भाऊ महाजन असतील, बाळकृष्ण जयकर असतील, सखाराम चव्हाण असतील आणि मोरबा विनोबा असतील आणि आत्माराम पांडुरंग तर्खडकर, भिकोबा चव्हाण, लक्ष्मण शास्त्री हळवे, मदन श्रीकृष्ण हे आपल्याला त्याच्यामध्ये सदस्य दिसतात. परमहंस हा ना, हा शब्द म्हणजे हंसाची उपमा असून हंस ज्याप्रमाणे पाणी आणि दूध अलग करतो त्याप्रमाणे ही सभा कार्य करते, अशा पद्धतीने त्यांनी त्याचा अर्थ सांगितलेला आहे. आणि या सभेचे उद्दिष्ट काय होते रे? तर जाती संस्था नष्ट करणे. सेम प्रश्न दोन हजार तेवीस ला, ठीक आहे, दोन हजार सॉरी दोन हजार बावीस ला I think बावीस तेवीसच्या पेपरला कंबाईनला प्रश्न होता हा. ठीक आहे, उद्देश काय होते? मूर्तीपूजेला विरोध करणे, पुनर्विवाहाला उत्तेजन, स्त्री शिक्षणाला प्राधान्य, अस्पृश्य वर्गामध्ये शिक्षणाचा प्रसार करणे. दादोबांनी काय केलेलं आहे माहितीये का? की या संस्थेच्या सदस्यासाठी परमहंसिक ब्रह्मधर्म ही पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहे. ठीक आहे, त्यामध्ये वीस कविता होत्या. सामाजिक व धार्मिक सुधारणा या गोष्टी त्या पुस्तकामध्ये परमहंसिक ब्रह्मधर्म यामध्ये त्यांनी लिहिलेल्या आहेत. ही सभा गुप्तपणे काम करायची. ठीक आहे, या सभेला दादोबा हजर राहत नसत, कारण की त्यामध्ये त्यांचे सदस्य होते, जे सदस्य आपण वाचलेले आहेत ते सदस्य त्यामध्ये हजर राहत होते, म्हणजे या सभेला दादोबा हजर राहत नसत. त्यामध्ये भाऊ महाजन यांनी प्रभाकर वृत्तपत्रामधून सभेची हा ना तरफदारी केलेली आहे. भाऊ महाजन यांचा एक प्रभाकर वृत्तपत्र होता, त्या वृत्तपत्राच्या माध्यमातून त्यांनी त्यांची काय केलेली आहे, प्रभावशाली त्यांनी काय केलेलं आहे रे, मत व्यक्त केलेले आहेत, तरफदारी केलेली आहे. त्यामध्ये सभासदांना दादोबा हे काय म्हणत होते रे? एक जगदवासी आर्य. हा प्रश्न येऊ शकतो. एक जगतवासी आर्य या टोपण नावाने लिहिलेल्या धर्मविवेचन वाचण्यास देत होते. यात धर्म ईश्वर निर्मित नाही, कोणतेही शस्त्र ईश्वर प्रणित नाही, हे आपल्याला आता बघता येते. त्यांनी शाखा कुठं कुठं काढलेल्या होत्या रे? पर-, परमहंस सभेच्या पुणे, नगर, सातारा, रत्नागिरी, बेळगाव.
बघा रे, मी तुम्हाला सांगतो की हे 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 तुम्हाला जिल्हे दिसत आहेत ना, ह्या जिल्ह्यावर सुद्धा प्रश्न येतो. आता रिसेंटली दोन हजार तेवीस ला एक पेपर आलेला होता मराठीचा कंबाईनचा, त्यामध्ये प्रार्थना समाजाचे सदस्य आणि गाव कोणत्या कोणत्या गावी प्रार्थना समाज स्थापन केलेले आहेत ते सुद्धा विचारलेले होते. तर हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, शाखा कुठं कुठं होत्या. सदस्य होताना त्या परमहंस धर्मा सभेच्या सदस्य होताना अस्पृश्यांच्या हाताने भोजन देत होते आणि शपथ काय शपथ काय घेत होते रे? ख्रिश्चनाने बनवलेले पाव खायचे, मुसलमानाने आणलेले पाणी प्यायचे. म्हणजे इथून जातीबंध तोडणे, आलं लक्षात का? जाती व्यवस्था तोडण्याचा काम दादोबांनी केलेला आहे. पिल्याशिवाय है ना, काय म्हणते, मुसलमानाने आणलेल्या पाणी पिल्याशिवाय सभासद होता येत नव्हता. मी जातीभेद मानणार नाही अशी शपथ घ्यावी लागे, म्हणजे अशा पद्धतीने ते म्हणत होते. त्यानंतर अठराशे त्रेपन्न मध्ये अशी शपथ राघो भांडारकर यांनी घेतलेली होती. कोणी घेतलेली होती? विचारू शकतात की हे शपथ घेणारे पहिले कोण? राघो भांडारकर. मुलींना मिशन शाळेत दाखल केलेले होते. अहमदनगर शाखेचे अध्यक्ष कोण होते? काशीबाई मोहम्मदजी ढालवानी हे मुस्लिम व्यक्ती होते. I am P. अरे परमहंस सभेचे नगर शाखेचे अध्यक्ष कोण? तर काशीबाई हा ना, कासमभाई मोहम्मदजी ढालवानी हे आपल्याला सांगता येतात, ते मुस्लिम व्यक्ती होते. गुप्तपणे कलकत्ता, मद्रास, काशी येथे त्यांनी शाखा स्थापन केलेल्या होत्या. ठीक आहे, आणि त्यामध्ये सभा जातीभेद विरोध होता, मूर्तीपूजेला विरोध होता, विधवा विवाहाला त्यांनी चालना दिलेली होती. महात्मा फुलेंचा काही काळ संबंध आलेला होता त्यामध्ये. सभेचे पुण्यात काम सुरू होते आणि त्या काममध्ये केशव शिवराम भवाडकर काम करत होते. अठराशे साठ मध्ये मुंबईतील शिक्षक म्हणून रामकृष्ण अनंत जोशी उर्फ गदाबा आपण त्यांना म्हणतो ते त्यामध्ये होते, आपल्याला सांगता येते. परमहंस प्रशंसा नावाचे प्रसिद्ध परमहंस प्रशंसा नावाचे प्रसिद्ध एक लेख होते, हे परमहंस सभेवर टीका करायचे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, परमहंस प्रशंसा नावाचे प्रसिद्ध लेख होते, ते परमहंस सभेवर टीका करायचे, हे लक्षात घ्या. त्या टीकेतून म्हणजे त्या लेखातून टीका करण्यात आलेली होती. यावेळी यांच्या विरुद्ध बाजू मांडण्याचे धाडस कोणाचे नव्हते रे, लक्षात घ्या. सामाजिक बहिष्काराच्या भीतीने सभासदांच्या लोकांच्या मनात संशय निर्माण झालेला होता, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि अठराशे साठ मध्ये यादी चोरीला गेली आणि हे सभा बरखास्त झाली. कोणती सभा? परमहंस सभा काय झाली होती? बरखास्त झालेली होती. परमहंस सभेचा पाया आर्यधर्मी होता व नैतिकतेवर भर देणारा होता, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, आणि विधवा विवाह, स्त्री शिक्षण, त्यांच्याबरोबर अस्पृश्यता निवारण, अस्पृश्यांसाठी शिक्षण या कार्याला प्रोत्साहन देण्यासाठी कार्य परमहंस सभेने केलेले होते, हे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण बघितलो तर यावरून स्पष्ट होते की परमहंस सभा हे मानव धर्म सभा या दोन्ही संस्थानाच्या सुधारणाविषयक विचारांमध्ये बरेच काय होता रे, साम्य होता, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. मानव धर्म सभा व परमहंस सभा यातून प्रार्थना समाजाची बीजे रोवली गेलेली होती, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर परमहंस सभेचे महत्वाचे सदस्य जर विचार केला तर बघा रे, सदस्य हे ठिकाण. नागपूरमध्ये बाम आदुरकर, पुण्यामध्ये केशव शिवराम भवाळकर, सोलापूरमध्ये करमरकर, रत्नागिरीमध्ये दीक्षित आणि काणे, ठाण्यामध्ये रामचंद्र गावडे. आणि आपण जर विचार केला तर दादोबांचा निधन हा सतरा ऑक्टोबर अठराशे ब्याऐंशी रोजी झालेला आहे. त्यांना मराठीतील आद्य व्याकरणकार सुद्धा म्हणतो आणि त्यांना मराठी व्याकरणाचे पाणिनी सुद्धा म्हणतो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे ना. मराठी व्याकरणाचे पाणिनी, ठीक आहे, पाणिनी सुद्धा आपण त्यांना म्हणतो, हे लक्षात घ्या. आणि मराठीत आद्य व्याकरणकार सुद्धा आपण त्यांना म्हणतो. त्यांचे ग्रंथ कोणते कोणते होते ते बघा. मराठी भाषेचे व्याकरण, धर्मविवेचन, शिशुबोध, विधवा सुमार्जन हा त्यांचा लेख होता. अठराशे साठ मध्ये कामकाज गुप्तपणे चालू असताना देखील परमहंस सभेतील सदस्यांची यादी चोरीला गेली होती. त्यामुळे सामाजिक बहिष्काराच्या भीतीमुळे सभासदांमध्ये भीती निर्माण झाली आणि अनेक अनेकांनी आपण त्यात नव्हतो असे सांगून ते काय झाले, निघून गेले, असं आपल्याला सांगता येते. म्हणजे अंग काढून घेतले. ओके. त्याच्यानंतर अठराशे बावन्न मध्ये अहमदनगरचे डेप्युटी कलेक्टर म्हणून दादोबांची नियुक्ती झालेली होती. त्यानंतर अठराशे सत्तावन्न मध्ये अहमदनगर येथील भिल्लांचे बंड मोडून काढल्याबद्दल सरकारकडून त्यांना राय बहादूर हा किताब मिळालेला होता. Most I M P. अठराशे सत्तावन्न मध्ये दादोबांची सरकारी नोकरीत अहमदनगर येथे ठाणे येथे बदली झालेली होती. अठराशे बासष्ट मध्ये नोकरीतून निवृत्त झाले. त्यानंतर निवृत्तीनंतर बडोदा संस्थानात दुभाषी म्हणून त्यांनी कार्य केलेले होते. त्यांचं निधन सतरा ऑक्टोबर अठराशे ब्याऐंशी रोजी झालेलं आहे. त्यांची संपूर्ण माहिती बघितला तर त्यांनी दोन्ही मुले ना त्यांची दोन्ही मुले एकामागे एक मरण पावल्याच्या धक्क्याने ते सावरू शकले नाहीत आणि त्यांचा त्यामध्ये मृत्यू झालेला होता. दादोबांना मूर्तीपूजा, कर्मकांड तसेच जातीभेद अमान्य होता. त्यांनी स्त्री शिक्षण, पुनर्विवाह व एकेश्वरवादाचा पुरस्कार केला. त्यांचा पुनर्विवाह विषयक विधवा सुमार्जन हा संस्कृत लेख देखील यमुना पर्यटन या कादंबरीस जोडलेले होते. हा इम्पॉर्टंट आहे. कोणत्या कादंबरीस? यमुना यमुना पर्यटन कादंबरीत. एक जगदवासी आर्य या टोपण नावाने त्यांनी धर्मविवेचन ना ग्रंथ लिहिलेले होते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. धर्मविवेचन ग्रंथ त्यांनी पुढील उपदेश केलेला होता. ठीक आहे, धर्मविवेचन ग्रंथात त्यांनी पुढील उपदेश केलेला होता. नीतिपूर्वक सप्रेम ईश्वर भक्ती हाच त्यांचा धर्म. प्रत्येक मनुष्यात विचार स्वातंत्र्य आहे. त्यांनी सहकारी पुस्तक समिती संघटना स्थापन केलेली होती. त्यानंतर मुंबई विद्यापीठ पुनर्विवाह उत्तेजक सभा, बॉम्बे असोसिएशन, ज्ञान प्रसारक सभा या संस्थाच्या कार्यातही त्यांचा सहभाग होता, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर दादोबांचा शब्दगौरव, मराठी भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहिले. त्यांना मराठी भाषेचे पाणिनी असा गौरव गोपाळ हरी देशमुख यांनी केला. I am P अरे कोणी केला त्यांना मराठी भाषे भाषेचे पाणिनी असा गौरव कोणी केलेला आहे रे? तर लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांनी केलेला आहे. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. दादोबांची ग्रंथसंपदा बघा, मराठी भाषेचे व्याकरण अठराशे छत्तीस मध्ये त्यांनी लिहिलेले आहे. ठीक आहे, तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, बाळशास्त्री जांभेकर, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मराठी भाषेचे व्याकरण लिहिलेले आहेत. मराठी व गुजराती नकाशांचे पुस्तक त्यांनी अठराशे छत्तीस मध्ये लिहिले. मराठी लघु व्याकरण अठराशे पासष्ट मध्ये लिहिले. धर्मविवेचन ग्रंथ अठराशे अडुसष्ट मध्ये लिहिले. ठीक आहे, त्यानंतर विधवा सुमार्जन संस्कृत लेख, परमहंसिक ब्रह्मधर्म काव्य ग्रंथ त्यांनी लिहिलेला अठराशे ऐंशी मध्ये. मराठी भाषेच्या व्याकरणाची पुराणिका असे अठराशे साठ मध्ये त्यांनी लिहिले आहे. इंग्रजी व्याकरणाची पूर्वपीठिका अठराशे साठ मध्ये, शिशुबोध मरणोत्तर प्रकाशित झालेला आहे त्यांचा हा ग्रंथ. अठराशे चौऱ्याऐंशी ला आत्मचरित्र पूर्ण होऊ शकले नाही, त्याच्यानंतर लिहित असताना त्यांचा मृत्यू झाला. आत्मचरित्र त्यांचं पूर्ण होऊ शकले नाही कारण त्यांचा तो आत्मचरित्र लिहित असताना काय झालेला होता रे? मृत्यू झालेला होता. यशोदा पांडुरंग मोरोपंतांच्या केकाव केकावली केकावलीवर समीक्षात्मक टीका त्यांनी केलेली आहे. ओके, सुधारणावादी काव्यपंक्तीचा त्यांना समावेश होता. स्वीडिश तत्वज्ञान तत्वज्ञ स्वीडनबार्ग अठराशे अठ्याहत्तर मध्ये हा ग्रंथ त्यांनी लिहिलेला होता. यांच्या या ग्रंथावरून त्यांना त्यांनी A Hindu Gentleman's Reflections Respecting Respecting the Works of a Lionel Swedenborg या ग्रंथात त्यांनी रचना केलेली आहे. ठीक आहे, हे लक्षात घ्या, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, बाकी यामधूनच तुम्हाला प्रश्न येतील. ठीक आहे, चला थांबू आपण. धन्यवाद.
Yeah.